नमस्कार. मराठी महिने एक ओळख या सिरीजच्या 15व्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. फाल्गुन हा आपल्या Hindu पंचांगातील 12वा आणि शेवटचा महिना. आपल्या ग्रेगेरियन कॅलेंडरप्रमाणे हा महिना फेब्रुवारी ते मार्च मध्ये येतो. या महिन्यात पौर्णिमेला चंद्र उत्तरा फाल्गुनी नक्षत्रात असल्यास या महिन्याला फाल्गुन असे म्हणतात. पूर्वी या महिन्याला तपस्य असे म्हणायचे, कारण हा महिना भक्ती आणि आध्यात्मिक साधनांसाठी महत्वाचा मानला जायचा. तुम्हाला माहित आहे का, महाभारतातील अर्जुनाला फाल्गुन असे म्हणतात? ते कसे काय? कारण फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला अर्जुनाचा जन्म झाला. पांडूंची दुसरी पत्नी माद्री यांच्या पुत्रांचा म्हणजे नकुल आणि सहदेव यांचा जन्म फाल्गुन महिन्यातील अमावस्येला झाला आणि म्हणून पौर्णिमेपर्यंतच्या महिन्याला श्रीमुख फाल्गुन आणि पौर्णिमेनंतरच्या महिन्याला भाव फाल्गुन असे म्हणतात. फाल्गुन या महिन्याला मधुमास असे पण म्हणतात, कारण वसंत ऋतू नुकताच सुरू झालेला असतो. निसर्गात एक वेगळाच उत्साह जाणवतो. नाजूक पाने, रंगीबिरंगी फुले आणि हवेतील हलकासा उबदारपणा एक वेगळाच अनुभव घेऊन येतो. आणि याच निसर्गातील रंगांना शोभेल असा सण म्हणजे धुलिवंदन आपण या महिन्यात साजरा करतो. या महिन्यात अजून काय खास आहे हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. फुलेरा दूज. फाल्गुन शुक्ल द्वितीया हा दिवस म्हणजे फुलेरा दूज म्हणून ओळखला जातो. या दिवशी Sri Krishna रंगाऐवजी रंगीबिरंगी फुलांनी होळी खेळले होते असे वाचण्यात येते. हा एक शुभ आणि धार्मिक दिवस म्हणून मानला जातो. आज राधाकृष्णाची पूजा केली जाते. मंदिरं आणि मूर्त्या फुलांनी सजवल्या जातात. मथुरा आणि वृंदावनमध्ये विशेष उत्सव साजरा केला जातो. येणाऱ्या धुलिवंदन या सणाचे संकेत म्हणून ही द्वितीया फुलांनी रंगते. आमलकी एकादशी. फाल्गुन महिन्यातली शुक्ल पक्षातील एकादशी म्हणजे आमलकी एकादशी. आमलकी म्हणजे आवळ्याचे झाड, ज्याला इंग्रजीत इंडियन गुसबेरी असे म्हणतात. एकादशी या विष्णुदेवांना समर्पित आहेत हे तर आपल्याला माहित आहे. विष्णुदेवांचे आवडते झाड म्हणजे आवळा असे एका लेखात वाचण्यात येते. त्यामुळे या दिवशी विष्णुदेवांबरोबर या झाडाची पूजा करतात. भाविक व्रत सुद्धा करतात.
आवळा या झाडाचे अजून एक महत्त्व आढळते. मागच्या एका भागात आपण कार्तिक शुद्ध नवमी म्हणजे आवळा नवमी बद्दल बोललो होतो. लक्ष्मी देवी ज्या वेळेस पृथ्वीवर आल्या त्यावेळेस त्यांना हरी व हर या दोघांचीही पूजा करावी असे वाटले. देवीने आवळ्याच्या झाडाखाली हरी व हर यांच्या मूर्तींची स्थापना करून त्यांची पूजा केली. होळी पौर्णिमा. फाल्गुन पौर्णिमा ही होळी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. या सणाला होलिका, शिमगा, हुताशी पौर्णिमा असे पण म्हणतात. बाळ प्रल्हाद आणि विष्णुदेव यांची कथा ऐकल्याशिवाय होळी हा सण कसा साजरा करायचा? प्रल्हाद हा हिरण्यकाशिपू नावाच्या एका दैत्याचा पुत्र. होलिका ही या दैत्याची बहीण. बाळ प्रल्हाद हा विष्णुदेवांचा भक्त होता, पण त्याच्या वडिलांना हे काही आवडायचे नाही. एका राक्षसाला देवाचे अस्तित्व पटणार तरी कसे? आपल्या बहिणीच्या मदतीने प्रल्हाद याला धडा शिकवायचा असे या राक्षसाने ठरवले. होलिका हिला एक वरदान मिळाले होते. तिला अग्नीपासून कुठलाही धोका नव्हता. हिरण्यकाशिपू यांनी ठरवले की होलिका जळत्या आगीत प्रल्हादाला घेऊन बसेल, जेणेकरून होलिका वाचेल पण प्रल्हाद नाही. मात्र विष्णुदेव त्याच्या या भक्ताला असे कसे वाऱ्यावर सोडणार? श्रीमद भागवत पुराणात असे वाचण्यात येते की विष्णुदेवांचा 14वा अवतार म्हणजे नरसिंह हा बाळ प्रल्हादाला वाचवण्याकरता धारण केलेले एक रूप. होळीच्या संध्याकाळी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून होळी बांधून तिची पूजा करावी. दूध, पुरण, तळण हे नैवेद्य दाखवून तिला पेटवावी. सगळ्या दुष्ट गोष्टींचा तुझ्या तेजस्वी अग्नीत नाश होऊ दे आणि आयुष्यात सुखशांती व प्रेम असू दे अशी प्रार्थना करावी. बाळ प्रल्हाद आणि होलिका ही होळीशी जोडलेली एक गोष्ट झाली, पण अजून दोन गोष्टींबद्दल तुम्ही ऐकलं आहे का? श्रीकृष्णांना विषमय दूध दिलेल्या पूतनामावशी हिचे या तिथीला दहन केले असे म्हणतात. तसेच शंकर देवाने मदनाला ज्या दिवशी जाळले तो दिवस म्हणजे फाल्गुन पौर्णिमा. होळी हा नुसता एक सण नसून आपण मनातल्या मनात केलेली एक प्रार्थना आहे. नवीन वर्षाचे स्वागत हे असंख्य रंगाने करूया आणि होळीच्या या आगीत गेल्या वर्षाचे रुसवे फुगवे आणि वाईट अनुभव जाळून टाकूया. धुलिवंदन.
होळी पौर्णिमेचा दुसरा दिवस म्हणजे फाल्गुन कृष्ण प्रतिपदा हा दिवस धुलिवंदन म्हणून साजरा करतात. आज सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान व नित्यकर्म पार पाडल्यास आदल्या दिवशीच्या होळीच्या विभूतीला नमस्कार करावा. हीच राख कपाळावर व अंगाला लावावी. असे केल्यास सर्व वाईट गोष्टी किंवा आपत्ती नष्ट होतात. छत्रपती शिवाजी महाराज जयंती. तिथीनुसार फाल्गुन कृष्ण तृतीया ही छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मतिथी. आपली marathi माणसं महाराजांना आपले दैवत म्हणून मानतात आणि म्हणून हा दिवस अख्ख्या महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. महाराजांचे विचार या पिढीपर्यंत पोचावे म्हणून या उत्सवात अनेक कार्यक्रम आयोजित करतात. रंगपंचमी. धुलिवंदनापासून सुरू असलेला रंगांचा खेळ हा रंगपंचमीपर्यंत सुरूच असतो. या पंचमीशी जोडलेली एक कथा आहे. लहानपणी Sri Krishna पाण्यात रंग मिसळून आपल्या मित्रांबरोबर खेळायचे आणि म्हणून पंचमीला निरनिराळ्या नैसर्गिक रंगांचे गार पाणी पिचकारीत भरून एकमेकांच्या अंगावर उडवून रंगपंचमी साजरी केली जाते. लोक नुसते रंग देखील खेळतात. आजकाल बाजारात इको फ्रेंडली रंग सुद्धा मिळतात. फाल्गुन महिन्यात सणांबरोबर अजून काही महत्वाचे दिवस देखील असतात. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणारे दोन मोठ्या क्रांतिकाऱ्यांची पुण्यतिथी या महिन्यात असते. ते म्हणजे गोपाळकृष्ण गोखले आणि स्वातंत्र्यवीर सावरकर. महिलांची प्रगती लक्षात घेता जागतिक महिला दिन 8 मार्चला साजरा केला जातो. तसेच राष्ट्रीय विज्ञान दिन आपण साजरा करतो, जो भारतीय भौतिकशास्त्रज्ञ किंवा फिजिसिस्ट सर CV Raman यांच्या कामाशी जोडलेला आहे. सर CV Raman यांनी 28 फेब्रुवारी 1928ला रमन इफेक्टचा शोध लावला, ज्यासाठी त्यांना नोबेल पारितोषिक मिळाले. आपली भाषा या संबंधित फेब्रुवारीमध्ये दोन महत्त्वाचे दिवस आहेत. पहिला म्हणजे जागतिक मातृभाषा दिन, जो 21 फेब्रुवारीला असतो. युनेस्को यांचा उद्देश यामागे भाषिक आणि सांस्कृतिक विविधतेबद्दल जागरूकता वाढावी असा होता. दुसरा महत्त्वाचा दिवस म्हणजे 27 फेब्रुवारी, जो marathi भाषा गौरव दिन म्हणून आपण साजरा करतो. हा दिवस म्हणजे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते marathi साहित्यिक वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस असतो. या दिवशी marathi भाषेचा प्रचार, प्रसार आणि तिच्या वैभवासाठी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. कुसुमाग्रज यांनी marathi साहित्य क्षेत्रात नाटककार, कथाकार, कादंबरीकार आणि कवी म्हणून आपल्या marathi भाषेला महत्त्वपूर्ण योगदान दिले.
फाल्गुन संपला म्हणजे आणखी एका वर्षाला आपण निरोप दिला. इंग्रजीत म्हणतात ना की टाइम फ्लाईज, अगदी तसेच वाटते. नवीन काहीतरी करण्यासाठी, वेगवेगळे रेझोल्युशन्स करण्यासाठी अजून एक संधी आपल्याला मिळाली आहे. I hope की मराठी महिने एक ओळख या सिरीजमधून तुम्हाला आपल्या Hindu पंचांगातील महिन्यांची, सणांची दिलेली माहिती आवडली असेल. या Hindu नवीन वर्षानिमित्त काहीतरी नवीन तुमच्या पुढे आम्ही नक्कीच सादर करू. Roma's Voice Library च्या आमच्या टीमकडून नवीन वर्षासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया लवकरच आपल्या Sanatan Dharma बद्दल अजून जाणून घ्यायला. धन्यवाद.